हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mh05 blog आजच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे बजाजचं शोरूम, जे की सर्व्हिस रोड ललित काटा मानपाडा या ठिकाणी आहे आणि इथे मी आलेलो आहे नवीन रिक्षा घ्यायला. तर बघूयात आपण नवीन रिक्षा घेताना काय काय काळजी घ्यावी लागेल, आपल्याला काय काय चेक करावं लागेल, त्या सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहीत होणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवरती रिक्षाच्या रिलेटेड खूप सारे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, ते बघू शकता तुम्ही, लेडीज रिक्षा पण इथे आपल्याला अवेलेबल आहे. जर लेडीज रिक्षा घ्यायची असेल तर ती पण भेटेल आणि बाकीच्या आहेतच, तुम्ही ते बघू शकता. आपल्याला रिक्षा चॉईस करायची आहे तर रिक्षा चॉईस करताना मित्रांनो खूप काळजी घ्यावी लागते. तर मित्रांनो, गाडी चॉईस करताना सर्वात अगोदर आपल्याला एक टायर बघायचे आहे, तुम्ही ते बघू शकता. अगोदर टायर आपल्याला चेक करायचे आहे, ते MRFचे टायर आहेत. MRF किंवा सियाट हे दोन टायर खूप असणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते कसे भेटतील याचा प्रयत्न पण करायचा आहे. आणि आपण ते बघू शकतो एक साईडची बॅटरी, एक साईडची बॅटरी असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला एक साईडचा खूप फुल अनुभव आहे. एक साईडची बॅटरी जी आहे ती खूप चांगली आहे आणि मग हे दोन गोष्टी असतील तर मग बाकी आपल्याला रिक्षाची जी आहे ती चेकिंग करायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, सर्व खूप बारकाईने आपल्याला रिक्षा जी आहे ती बघायची आहे. सर्व ठिकाणी कुठे क्रॅश, कुठे डेंट वगैरे, कुठे घासलेली तर नाही आहे ना, याची काळजी घ्यायची आहे. आणि सर्व रिक्षा जी आहे ती फुल याला चेक करूनच आपल्याला रिक्षा घ्यायची आहे. तर सर्व साईडनं नंतर फ्रेम देखील चेक करायचं आहे. फ्रेम पण बघू शकता तुम्ही, फ्रेम देखील चेक करायचे आहे. नंतर तुम्ही ते बघू शकता याचे पार्ट, सर्व जे पार्ट आहे ते फिटिंग ते देताना ते जेव्हा आपल्याला पार्ट ते देतील तेव्हा ते पार्ट देखील चेक करायचे आहेत, सर्व पार्ट ओके आहेत का. तर तुम्ही बघू शकता गाडी आपण चॉईस केलेली आहे, सर्व याची आपण सर्व चेक केलेलं आहे. परत आता हे सर्व पार्ट जे आहेत ते आता चेक करायचे, तुम्ही ते बघू शकता. आता आपण ही रिक्षा जी आहे ही रिक्षा चॉईस केलेली आहे, बघू शकता आपली रिक्षा. तर मित्रांनो, आपली रिक्षा एकदम रेडी झालेली आहे, बघू शकता. पार्ट वगैरे सर्वात भरले आहे. फक्त आता पार्ट इथे हे देताना एकदा चेक करतील सर्व पार्ट दिले आहेत का, कुठला पार्ट वगैरे मिसिंग तर नाही आहे ना. तर हे सर्व गोष्टी आता चेक होतील आणि आपली जी रिक्षा आहे ती आता इथून आपण घेऊन जाणार आहोत शोरूममधून. तर आता सध्या आहोत आपण या लिफ्टमध्ये, तुम्ही इथे बघू शकता बजाज शोरूम आणि ही आहे आपली नवीन घेतलेली रिक्षा.
आपल्याला टायर आपण MRFचे तुम्ही बघू शकता, इथे MRFचे टायर घेतलेले आहेत, आपल्याला भेटले आहेत रिक्षासोबत. गाडीला MRFचे टायर होते तर आपण घेतलेले आहेत MRFचे टायर. आणि इथे बघू शकता एक साईडची बॅटरी देखील आपल्याला भेटलेली आहे. आणि ते बघू शकता एक स्टेपनी, परत सर्व बाकीचे पार्ट जे आपली रिक्षा जी आता फिटिंग करायची बाकी आहे. आता आपली रिक्षा बनवायला देखील बनवायची आहे. आजच्या आजच आपल्याला रिक्षाला बनवायचं आहे, पूर्ण मॉडिफाय करायचं आहे. त्यासाठी आपण जाणार आहोत भिवंडीला, जिथे आपण सर्व रिक्षा आपल्या तिथे बनवतो त्या ठिकाणी आपली रिक्षा पण बनेल. आपण जशी रिक्षा बनवतो सेम तशीच ही पण बनणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपली एकदा रिक्षाचा बघा, अशा प्रकारे काही रिक्षा आपल्याला आता भेटलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील रिक्षा घेत असताना, नवीन रिक्षा घेत असताना सर्व गोष्टी चेक करा. चालू करून बघूयात मित्रांनो आपली रिक्षा. बोला मित्र, काय check it, checklist, accessories box.
Accessories box,
हां, ॲक्सेसरीज बॉक्स आहे. ओके,
मरगाड,
हां, यात मारगाडी, हा मारगाडचा बॉक्स आहे. ओके, ठीक आहे.
हुड आहे.
हुड कुठे? हुड काय? फायर बॉक्स, फायर बाटला आहे. ओके,
बंपर बघ, बंपर आहे बघ, पिवळ्या कलर,
बंपर, एक मिनिट, बंपर चेक करू आपण.
पिवळ्या कलरचा बंपर आहे.
हां, हे ते पिवळ्या हे बंपर इथे बघू शकता मित्रांनो, बंपर देखील आहे.
त्याच्यामध्ये जॅक
जॅक टूल किट यात सर्व आहे. ओके, आपण आहे फिटिंग रॉड, छत्री, छत्रीचं सामान. ओके, हां, स्टेपनी आणि बॅटरी सीटच्या खाली आहे. ओके, ठीक आहे. झाली मित्रांनो रिक्षा रेडी आपली, आता जायचं बनवायला. तर मित्रांनो, आपली जी आज रिक्षा घेतली होती ती मॉडिफाय करून झाली आहे, म्हणजे हुड अस्तर सीट कव्हरचं तिचं काम झालेलं आहे. आणि आता आपली रिक्षा घरी देखील आलेली आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, आता रिक्षा आपली खाली उभी आहे, सर्व रेडी झालेलं आहे. आणि आता सध्या आम्ही पूजा करण्यासाठी सर्वजण जात आहोत खाली. तर चला मित्रांनो, आता आपण रिक्षा बघूया, तुम्हाला दाखवतो मी रिक्षा. चलो चलो गाय.
तर मित्रांनो, ही आहे रिक्षा, तुम्ही बघू शकता. सेम आपल्या जे सर्व रिक्षा आहे ते सेम तशाच प्रकारे बनवलेली आपण ही रिक्षा तुम्ही बघू शकता. अस्तर याचा आपलं पिंक कलरचा अस्तर डिझाईन, शंकरपारा जालीवाली डिझाईन, सर्व सीट वगैरे सर्व कवर आहे बघा भाऊ तुम्ही. सध्या थोडा पाऊस पडल्यामुळे पाऊस चालू देखील आहे थोडा थोडा. तुम्ही बघू शकता आपली रिक्षा कशी दिसत आहे. कमेंटमध्ये सांगायचे मित्रांनो कशी वाटली आपली नवीन वाली रिक्षा. रिक्षाचे मालक आहेत इथे, तुम्ही बघू शकता. तात्या इकडे बघा, हे आहे त्या रिक्षाचे मालक. चला घ्या तात्या, इथं इथं पायरी फोडा, इथं फोडा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली नवीन वाली रिक्षा सेम आपली जी जुनी रिक्षा आहे, दुसऱ्या ज्या रिक्षा आहेत सेम तिच्यासारखे तिला देखील मॉडिफाय केलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. सध्या आपल्या रिक्षाची चालू आहे पूजा.
ਅੱਖ ਰੱਬ ਥਾਮੀ ਇੱਕ ਲਾਟ ਵਰਗੀ, ਕਿੰਨੇ ਸੀ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਹਲਾਕ ਕਰ ਗਈ, ਕਿੰਨਿਆਂ ਦੇ ਦਿਲਾਂ ਤੇ ਚਲਾ ਗਈ ਯਾਰੀਆਂ, ਜਦੋਂ ਜਾਂਦੀ ਜਾਂਦੀ ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਗਈ।
ਮੇਰੇ ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ। ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
ਮੇਰੇ ਡੱਬ ਬੱਤੀ ਬੋਰ ਥੱਲੇ ਕਾਲੀ ਕਾਰ ਐ, ਬੈਠੇ ਕਾਰ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਚੁਣਵੇਂ ਜੇ ਯਾਰ ਨੀ, ਇਹ ਵੱਢ ਖਾਣ ਪੈਂਦੇ, ਪੰਗੇ ਜਾਣ ਜਾ ਲੈਂਦੇ, ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਆਂ ਬਿਠਾਇਆ ਬੰਦੇ ਉੱਠਣੇ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ।
ਕਰਦੀ ਸੀ ਪਤਾ ਹੱਥ ਉੱਤੇ ਟਾਈਮ ਦਾ, ਦੂਰ ਜਾਂਦੀ ਦੇਖ ਮੇਰਾ ਦਿਲ ਸਹਿਮਦਾ। ਕਹਿੰਦੀ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਹੱਥ ਜਾ ਛਡਾ ਕੇ ਹੁਣ ਜਾਂਦੇ ਹੋ ਗਏ 9:45। ਓਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ ਕਾਲੀ, ਕਾਤੋਂ ਤੂੰ ਡਰਦੀ ਕੁੜੀਏ, ਲਾ ਲਈ ਮੇਰੇ ਨਾਲ ਜੇ ਯਾਰੀ।
ਟੁੱਟੇ ਦਿਲ ਨੂੰ ਸਾਂਭੀ ਫਿਰਦੇ, ਕੀ ਫਾਇਦਾ ਮੁਟਿਆਰੇ। 12 ਸਾਲ ਵੱਜੀਆਂ ਜਰਾਈਆਂ, ਛੱਡੇ ਤਖਤ ਹਜ਼ਾਰੇ। ਹਰ ਸਾਹ ਨਾਲ ਯਾਦ ਤੈਨੂੰ ਕਰਦੇ ਰਹੇ, ਕੋਈ ਸਾਡੇ ਵਾਂਗ ਕਰੂਗਾ ਤਾਂ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ। ਦਿਲ ਨਾਲ ਲਾਰੇ ਨੀ ਤੂੰ ਲਾਉਣ ਵਾਲੀ ਏ, ਦਿਲ ਤੇਰਾ ਜਦੋਂ ਟੁੱਟੂਗਾ ਤਾਂ।
ਕਹਿੰਦੇ ਮਿੰਟੋ ਮਿੰਟ ਪੱਟ ਨਾ ਤੂੰ ਹੱਸ ਬੱਲੀਏ, ਕਿਹੜਾ ਕਰਦਾ ਏ ਤੰਗ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਬੱਲੀਏ। ਸਾਡੇ ਮੈਟਰ 'ਚ ਆਉਂਦੀ ਨਾ ਪੁਲਿਸ ਬੱਲੀਏ, ਕਰਦਾ ਏ ਤੰਗ ਕਿਹੜਾ ਦੱਸ ਬੱਲੀਏ।
ਹੋਏ ਹੋਏ ਨੀ ਤੂੰ ਸੋਹਣੀ ਬਾਲੀ ਕਰਦਾ ਦਿਲ ਮਿਲਣ ਨੂੰ।